हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात रिमझिम हो, बऱ्याच भागात जोरदार सुद्धा पाऊस झालेला आहे.
हो हो हो.
आणि आता तुम्ही काल सांगितलं होतं की प्राईम मेंबरशिपमध्ये की उघडीप मिळणार.
हं, हं.
आणि सर, बऱ्याच भागामध्ये उघडीपचं दृश्य वातावरण आपल्याला पाहायला दिसत आहे. मात्र ढगाळ परिस्थिती आता बी आहे.
हं, हं. हं, हं.
तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सर, हे उघडीप किती दिवसात राहणार किंवा त्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार का? तर त्याबद्दल सर एक तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
नक्कीच. आता <clears throat> आजची जी दहा जुलै आहे, उन्हाचा झटका जो आहे तो बऱ्याचशा भागांमध्ये पाहायला मिळतोय.
हो.
आजच्या दिवस दुपारनंतर का होईना पण विदर्भातल्या मोजक्या भागामध्ये पाऊस राहील. मराठवाड्यामध्ये आज आणि उद्या उन्हाच्या चटक्यामुळे स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो. पण दोन तीन दिवस जे काही तारण मिळते आहे म्हणजे खानदेश विदर्भाला, त्यामुळे सातत्याने होणाऱ्या पावसापासून यांना बराचसा फायदा याच्यामध्ये होणार आहे.
हं, हं. हो.
म्हणजे खत असेल, पाणी असेल, फवारणी असेल, ह्या सगळ्या गोष्टीमधून यांना आता जी काही कामे करायची होती ती मिळत आहेत या दोन तीन दिवस.
हं. हो.
पण यामध्ये मराठवाड्याचं काही पाऊस कमी झालेला आहे, जसं की लातूर असेल, जालना असेल, इकडे सांगली सोलापूरचा परिसर असेल, यांना चिंता थोडी वाढताना दिसते आहे. म्हणजे उन्हाचा चटका म्हणल्यानंतर हाय ते बी पिकं करपून जाण्याची वेळ येते की काय.
बरोबर आहे.
पण त्यांना त्याही प्राईम मेंबरशिप व्हिडिओमध्ये सुद्धा आणि त्या दिवशी आपण आपल्या चॅनलवरती आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून रेकॉर्डिंगच्या सुद्धा की एवढीही वाईट कंडिशन उघाड नाही आहे मोठी.
बरोबर.
परत बारा तेराच्या पासून पुढे वातावरण हे मराठवाड्यामध्ये ॲक्टिव्ह होते, म्हणजे दोन दिवसाचा विषय आहे. तेरा चौदापासून पुन्हा वातावरण बनते आहे आणि गरमीच्या लेवलमुळे बुरबुरच्या ऐवजी थोडा बरा थेंब असणार आहे.
हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे प्रत्येक टप्प्यामध्ये थोडा थोडा फरक पडत चाललेला आहे. मागच्या काळातल्या टप्प्यामध्ये निव्वळ बारीक शितोळे होते, आता ह्या टप्प्यामध्ये थोडासा फरक पडलेला होता आणि पुढच्या टप्प्यामध्ये ह्या गरमीमुळे थोडा अजून थेंब वाढतो आहे.
हं, हं.
आणि अशा प्रकारे जे काय आहे चौदा तेरा चौदा जे आहे ते मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये पुन्हा पाऊस ॲक्टिव्ह करणारे आहे.
हां, हां, हां.
एकंदरीत पुढील जे चित्र पाहिलं आपण सतरा अठरा जुलैचं, तर पुन्हा महाराष्ट्रामध्ये झडीचा दमदार पाऊस पुन्हा ॲक्टिव्ह होणार आहे.
हो.
चार पाच दिवस परत अशीच कंडिशन झडीसारखी राहणार आहे.
हां, हां.
म्हणजे निव्वळ खंड किंवा बखाड्या स्वरूपामध्ये याची कंडिशन नाही आहे.
हां, हां. मात्र सर, आता जे तुम्ही उघडीप सांगितली, समजा तीन चार दिवस उघडीप राहणार, तर सर हे जास्त करून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये उघडीप राहण्याची शक्यता आहे?
आज तर पाहिला पण तर आज पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाड्या संपूर्ण जिल्ह्यांना आज उघडीप आहे.
हां.
आणि सातत्यानं पाऊस झाल्यामुळे काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा जरा मोठ्या थेंबाचा पाणी काही काही भागांमध्ये होऊ शकतो.
हां, हां.
वीस टक्के भागांची ती नोंद आहे, शंभर टक्के उघडीप नसते.
हो.
आणि उद्याच्या दिवस सुद्धा सेम कंडिशन आहे. विदर्भातही आज उघडीप आहे, पण दुपारनंतर पावसासरी विदर्भात आज दहा जुलैला ॲक्टिव्ह होतील.
हं.
उद्या यांना बरी उघडीप मिळेल अकरा जुलैला, पण कामे करायला आजही अडथळे नाहीत, उद्याही अडथळे नाही आणि परवाही अडथळे नाहीत.
हो का?
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तेरा आणि चौदा जुलैचा जो काही पाऊस असेल तो सांगली, सोलापूर, लातूर जिल्ह्यासह बीडमध्ये थोड्या मोठ्या थेंबाचा ॲक्टिव्हिटी घेऊन होते. ती तारीख आहे तेरा आणि चौदा.
हं, हं.
एकंदरीत एखाद्या दिवसाचा फरक मागे पुढे होऊ शकतो, पण मी चौदा ही गृहीत धरायची आहे.
हो, हो.
तेराला जरी झाला तरी आपण तो चोवीस तासाचा फरक धरूयात. आणि तेरा चौदाला ह्या मराठवाड्यामध्ये पाऊस ॲक्टिव्ह होत आहे. दोन तीन दिवस तो पाऊस राहील परत एकदा आणि थोडा मोठ्या थेंबाचा असेल.
हं, हं.
कदाचित काही काही भागांना चांदणभरीत सुद्धा पावसाची नोंद याच टायमिंगला होऊ शकते. बीड जिल्हा, लातूर जिल्हा, माजलगाव पट्टा, परळी, नांदेड पट्टा अशा भागांचा समावेश आहे जालन्यासह तेरा आणि चौदाला.
हो.
आणि त्यानंतर जी काही कंडिशन उद्भवणार आहे परत दोन दिवस थोडी उघाड भेटेल, परत सतरा अठरापासून किंवा काही ठिकाणी वीसपासून सबंध महाराष्ट्रामध्ये झडीचं स्वरूप जे आहे ते पाहायला मिळणार आहे.
हो.
पण आता इथून पुढे काय होणार आहे की दक्षिण महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा नंबर त्यावेळेस पावसाच्या बाबतीत बरा राहील.
हां, हां, हां. मात्र सर यावेळेस हं.
आणि एवढा एवढा जो जुलै महिना आहे हा असाच पद्धतीने आपल्याला कव्हर करावा लागणार आहे. मध्यम पावसावरती, एखाद्या वेळेस चांगल्या पावसावरती, अशी परिस्थिती ह्या भागामध्ये आहे.
हो. मात्र सर आता बरेच दिवस झाले पाऊस सुद्धा सुरू आहे. पण पाऊस हा जे पाऊस आहे हा रिमझिम आहे. मात्र असा जोरदार काही भागामध्ये झालेला नाही. तर आता पुढचे जे पाऊस आहे ते जोरदार बरसणार की असे मध्यम स्वरूपाचेच?
नक्कीच पुढचे जे पाऊस आहेत म्हणजे गतवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जसं काही आपण जून महिना पाहिला, जुलै महिना पाहिला, हा अशाच प्रकारे राहिला आहे. आता ऑगस्ट महिन्यापर्यंत नदी नाले वाहण्याची कंडिशन मोजक्या भागातच घडेल, पण जुलै महिना जो आहे तो पिकं टिकून ठेवेल, तग धरून ठेवेल, असं चार चार दिवसाची झडीचे वातावरण आणि दोन दोन दिवसाचे उघडीचे वातावरण जे आहे ते होत राहणार आहे.
हां. हो, हो.
त्यामुळे सावली सितोडे यामुळे थोडंफार हा आठवडा कव्हर होईल, पण जे पुढचा आठवडा लागेल त्यामध्ये तिथून पुढे ऑगस्ट महिन्यापर्यंतही पाऊस चांगला आहे.
हां.
ऑगस्ट महिन्यामध्ये थोडी मोठी खंडाची तीव्रता स्पष्ट दिसते आहे, पण त्याची माहिती आपण वेळे वेळेवर देण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर आहे. आणि सर यंदा समजा धरणाची आवक कशी राहणार? आता जायकवाडी धरण हे ते वगैरे वर धरण आहे तर त्यांची काय कंडिशन राहणार समजा?
पश्चिम महाराष्ट्रातल्या घाटमाथ्याचा जे काही भाग आहे, मुंबई, ठाणगर, ठाणे, पालघर परिसर असेल, नाशिक क्षेत्र असेल, इथे संततधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस मागील वीस ते बावीस दिवसापासून सातत्याने चालू आहे घाटमाथ्याच्या परिसरामध्ये.
हं. हो, हो. बरोबर आहे.
तर त्यामुळे पासष्ट किंवा सहासष्टची नोंद अशी झाल्याची बातमी कळली आहे जायकवाडी धरणाची.
हं, हं.
पाण्याचा जो काही प्रश्न आहे मराठवाड्याचा तो एकंदरीत मिटल्यात जमा आहे आणि अजूनही परतीचा जो काही पाऊस असेल हा परतीच्या पावसामुळे हे पाणीचे दरवाजे उघडण्याची वेळ सुद्धा जास्त प्रमाणात येऊ शकते. तर त्याची देखील आपण रिपोर्ट स्पेशली आपण पुढच्या नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.